शिवसेना पक्ष व चिन्हाबाबत आज अखेर सर्वोच्च न्यायालयात अंतिम सुनावणीला सुरुवात झाली. त्यात न्यायालयानं या प्रकरणी दोन्ही पक्षकारांना युक्तिवादासाठी किती वेळ लागेल अशी विचारणा करत त्यांची मतं जाणून घेतली. त्यानंतर सुनावणी 21 जानेवारीपर्यंत लांबणीवर टाकली. कोर्टानं या प्रकरणी 21 व 22 असं सलग 2 दिवस सुनावणी होण्याचे संकेत दिले. त्यामुळं पुढच्या सुनावणीत न्यायालय दोन्ही पक्षांचा युक्तिवाद ऐकून आपला निकाल देऊ शकते किंवा तो राखून ठेवू शकते. या सुनावणीवरच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे राजकीय भवितव्य ठरणार आहे. आज न्यायमूर्ती सूर्यकांत व न्यायमूर्ती जॉयमल्या बागची यांच्या खंडपीठापुढे शिवसेना प्रकरणाची सुनावणी झाली. सुनावणी सुरू होताच कोर्टानं ठाकरे व शिंदे गटाला तुम्हाला युक्तिवादासाठी किती वेळ लागेल याची विचारणा केली. त्यावर ठाकरे गटाचे वकील ज्येष्ठ विधिज्ञ देवदत्त कामत यांनी आपल्याला 2 तास पुरेसे असल्याचं स्पष्ट केलं, तर वकील डॉक्टर AM Singhvi यांनी आपल्याला किमान 3 तास लागतील असं नमूद केलं. त्यानंतर कोर्टानं या प्रकरणी काही मुद्दे एकमेकांशी जुळणारे असू शकतात असं नमूद करत सुनावणी 21 जानेवारीपर्यंत तहकूब केली. सुप्रीम कोर्ट यासंबंधी म्हणाले, या प्रकरणी काही मुद्दे एकमेकांशी जुळणारे असू शकतात, पण प्रथम शिवसेनेच्या प्रकरणात युक्तिवाद सुरू होतील, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या केसेस येतील. याचिकाकर्त्या पक्षाला युक्तिवादासाठी 3 तासांचा वेळ दिला जाईल, तर प्रतिवादींना 2 तासांचा वेळ दिला जाईल. दोन्ही पक्षांना युक्तिवाद पूर्ण करण्यासाठी व सोयीचं संकलन करण्यासाठी एक नोडल वकील नियुक्त करता येईल. या प्रकरणी 21 जानेवारी रोजी सकाळी 11:30 वाजता सुनावणी होईल. त्यानंतर हे प्रकरण दुसऱ्या दिवशी म्हणजेच 22 जानेवारी रोजीही ऐकलं जाईल. याचा अर्थ या प्रकरणी 21 व 22 जानेवारी सलग 2 दिवस या प्रकरणाची सुनावणी होणार आहे. विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 2022 मध्ये तत्कालीन शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या विरोधात उघड बंड केलं. त्यानंतर आपल्या समर्थकांसह आमदारांसह प्रथम गुजरात व तिथून गुवाहाटीला त्यांनी प्रस्थान केलं होतं. शिंदे यांनी नंतर आपल्या समर्थक आमदार व खासदारांच्या संख्याबळाच्या आधारावर शिवसेना पक्ष व चिन्हावर दावा सांगितला होता.